गेल्या 10 वर्षाच्या काळात देशाचा विकास गतीनं झाला असून पुन्हा भाजपचे सरकार केंद्रात सत्तेवर आणण्यासाठी आपल्याला विजयी करावे असे आवाहन भारतीय जनता पक्षाचे उमेदवार संजय काका पाटील यांनी केले. कुपवाड येथे कापसे प्लॉट परिसरातील शिवकांचन कार्यालयात कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. भाजपचे नेते माजी उपमहापौर मोहन बापू जाधव यांच्या नेतृत्वाखाली भाजप आणि मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यावेळी संजय काका हे बोलत होते. प्रारंभी प्रास्ताविक करताना माजी उपमहापौर मोहन बापू जाधव यांनी कुपवाड शहर आणि परिसरातून मोठ्या प्रमाणात मताधिक्य देण्याची ग्वाही संजय काकांना दिली. यावेळी भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, धीरज सूर्यवंशी, पप्पू डोंगरे, बापू खोत, महेंद्रकुमार पाटील, सूरज कासलीकर, सुखदेव काळे, युवा नेते प्रकाश पाटील, सचिन सरगर, विश्वजित पाटील, प्रशांत तेलसंग, अतुल निकम, विलास जगताप, अंकुश मोपरे, प्रकाश मुळे काका, संजय पवार, रमेश सूर्यवंशी, पांडुरंग मोरे मेजर, लालासाहेब भैया, मेजर हनुमंत बजबळे, मेजर खिलारे, कासम मकानदार तसेच महिला कार्यकर्त्या गंगूताई नाईक, ललिता मासाळ, ललिता कांबळे, सुनीता लोखंडे, प्रणोती हिंगलजे यांच्यासह भाजप युतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मोदी साहेबांच्या विषयी फार सांगितलं पाहिजे असं नाही. गेले 10 वर्ष त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं देशाचा कारभार केला, करतायत. पुढे त्यांना करायची संधी या भारत देशातली जनता, मतदार बंधू भगिनी, तरुण मित्र सगळे करणार आहे. तेव्हा त्यांचा एक सैनिक म्हणून मी या ठिकाणी भाजपा आणि महायुतीच्या वतीनं मलाही उमेदवारी मिळालेली आहे. गेल्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये काम करण्याची संधी तुम्ही मला 2 वेळा दिली. मी मनापासून या जिल्ह्यातल्या जनतेची सेवा करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केलेला आहे. तुम्हा सगळ्या मंडळींच्या दृष्टिकोनातून महापालिका असेल, ग्रामीण भाग असेल, पण ज्या ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थानं पाण्याची, शेतीला पाण्याची, पिण्याच्या पाण्याची आणि जनावरांच्या पाण्याची अडचण होती, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तिकडे जास्त लक्ष दिलं. इथं आपले आमदार होते, बाकीचे सगळे प्रमुख मंडळी आहेत, तुमचे मित्र नगरसेवक आहेत, या ठिकाणी उपस्थित असणारे सगळे या शहर जिल्ह्यामध्ये काम करणारे सगळे नेते मंडळी आहेत, त्यांनी त्या पद्धतीने लक्ष दिलं. केंद्रातून, राज्यातून पैसे आणताना, महापालिकेमध्ये पैसे आणताना आपणही त्या प्रक्रियेमध्ये सहभागी होतो, प्रयत्न केला. त्यासाठी आपण चांगल्या चांगल्या भूमिका घेऊन चांगले या ठिकाणी शिव यावे ही भूमिका घेतली. मी मनापासून तुम्हाला एवढीच विनंती करतो की उद्याच्या 7 तारखेला मतदान, एक महाविकास आघाडीच्या माध्यमातून पैलवान चंद्रहार पाटील उभारले, दुसरे अपक्ष उभारले ते विशाल पाटील उभारले. त्यांची भूमिका अशी आहे की त्यांच्या घरामध्ये गेले 35 वर्ष खासदारकी होती.
35 वर्षामध्ये त्यांचे वडील, त्यांचा भाऊ असे अनेक वर्ष त्यांच्या घरामध्ये सत्ता असून.